चा निकाल. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सागर शिंगाडे शिंगारवाडी, पाखरे आणि वजीर ही गाडी फायनलचे मानकरी. आणि तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी पैलवान ग्रुप बाजी किरकसाल ज्ञातेपुतेकरांचा देवा आणि भोळा शंकर ही गाडी या ठिकाणी दोन नंबरला या ठिकाणी क्वार्टर फायनलचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचं, त्यावरती बसलेल्या चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला राकेश शेठ सुतार कासल आंबोली मुळशी पुणे आणि पप्पू जगदाळे कुमटेकरांचा वजी आणि डावीला पळाला अनुजा नितीनाबाद सेवल हडपसर, रिया प्रदीप गीते कातरभूमी बदलापूर, दत्ता पाटील झरेकरांचा पाखऱ्या. सुंदर गाडी फायनलला पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रातला एक नामवंत सलगरी किंग म्हणून ज्या जॉकीची ओळख आहे प्रशांत रावर चिंचनेरकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकांचं परसूचं हार्दिक अभिनंदन आहे. आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली.
शाहिदभाई मुलाने हॉटेल सागर नातेपुते यांचा देवा पळाला
आणि त्याच्या समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजय शेठ जगदाळे मोरगाव यांच्या ठिकाणी भोला शंकर पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन. एक गाडी फायनलला आणि एक गाडी क्वार्टर फायनलला पात्र.